आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी माझी एक कविता सादर करत आहे. मी पांडुरंग कोकुलवार,नांदेड. माझ्या कवितेचं नाव आहे स्पर्श. पहाटेचा गार वारा हृदयास झोंबतो आहे, सखे तुझ्या आठवणी हृदयात कोंडतो आहे, सखे तुझ्या आठवणी हृदयात कोंडतो आहे. स्पर्शून हळूच गेला, स्पर्शून हळूच गेला अवखळ गार वारा, दरवळत सुगंध दिला त्या स्वप्नातील कथेला, दरवळत सुगंध दिला त्या स्वप्नातील कथेला. पहाटेचा मंद प्रकाश शांत शांत वारा, पहाटेचा मंद प्रकाश शांत शांत वारा, दवबिंदू समसाठविले हृदयातील त्या धारा, दवबिंदू समसाठविले हृदयातील त्या धारा. झाली पक्ष्यांची चिवचिवाट, झाली पक्ष्यांची चिवचिवाट साद वाऱ्याच्या मंद लहरी, झाली पक्ष्यांची चिवचिवाट झा झाली पक्ष्यांची चिवचिवाट साद वाऱ्याच्या मंद लहरी, हळूच गाती गाणी तुझ्याच त्या आठवणी, हळूच गाती गाणी तुझ्याच त्या आठवणी. झाली कळ्यांची फुले, झाली कळ्यांची फुले वाऱ्याच्या झुळकी डुले, नाचुनी आनंद डोले जीवन जगणे झाले, नाचुनी आनंद डोले जीवन जगणे झाले, जीवन जगणे झाले, जीवन जगणे झाले. धन्यवाद.